काळजी घ्या दोघांची, तयारी करा स्वागताची. आमची वचनबद्धता गरोदर माता व लहान मुलांच्या सर्वोत्तम आरोग्यासाठी. प्रणव मॅटर्निटी सर्जिकल हॉस्पिटल, पंढरपूर. माता व बालकांचे उपचार डॉक्टर गिरनार गवळी, स्त्रीरोग व प्रसूतशास्त्र तज्ज्ञ डॉक्टर शोभा गवळी आणि डॉक्टर सागर गवळी यांच्या माध्यमातून सर्वतोपरी काळजी, तेही एकाच छताखाली. वेदनारहित प्रसूती म्हणजे मातृत्वाचा पुरेपूर आनंद. म्हणजेच प्रणव मॅटर्निटी सर्जिकल हॉस्पिटलमध्ये 24 तास डिलिव्हरीची सोय, गर्भपिशवीच्या आजारावर संपूर्ण उपचार व शस्त्रक्रिया, गर्भपिशवी व स्तनाच्या कॅन्सरवर निदान व योग्य सल्ल्याची सोय, टाका व बिनटाका कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वैद्यकीय गर्भपाताची सोय, गरोदरपणातील सर्व तपासण्या व उपचार, महिलांच्या सर्व आरोग्य समस्यांवर उपचार, जनरल शस्त्रक्रियांची सोय आणि 24 तास अत्यावश्यक सेवा उपलब्ध. सेवा तुमची, तुमच्या बाळाची. नियमित आरोग्य तपासणी करा. नियमित आरोग्य तपासणीसाठी आजच भेट द्या. प्रणव मॅटर्निटी सर्जिकल हॉस्पिटल, KBP college चौक, जुना अकलूज लोज बायपास रोड, पंढरपूर. सतर्क संपर्क 0221 86 1.
नाराजी भोवली! शिंदे गटातून बड्या नेत्याचा राजीनामा, राजकीय वर्तुळात खळबळ. राज्यातील पुढील काही महिन्यात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राजकीय घडामोडींना वेग आला आहे. महाविकास आघाडी आणि महायुती या दोन्ही आघाड्यांमध्ये जोरदार हालचाली सुरू आहेत. अशा वेळी शिवसेना शिंदे गटाला मोठा धक्का बसला आहे. शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा संपर्क प्रमुख शिवाजी सावंत आमदार तानाजी सावंत यांचे बंधू आहेत. यांनी गट सोडून भाजपमध्ये जाण्याचा निर्णय घेतला आहे. पक्षांतर्गत गटबाजी आणि राजकारणामुळे कंटाळून त्यांनी पदाचा राजीनामा देत भाजपमध्ये प्रवेश करण्याची घोषणा केली. 2 दिवसात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत शिवाजी सावंत, माजी उपमहापौर दिलीप कोल्हे आणि अन्य पदाधिकारी भाजपात प्रवेश करणार आहेत. सोलापूर महानगरपालिका, पंचायत समिती आणि झेडपी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपची ताकद जिल्ह्यात वाढणार आहे. यामुळे शिवसेना शिंदे गटात अंतर्गत नाराजी आणखी उफाळून आली आहे. शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख अमोल शिंदे यांनी यावर प्रतिक्रिया देताना भाजपमध्ये जाणाऱ्या पदाधिकाऱ्यांचा सत्कार करत उपरोधिक भाष्य दिले, "दिल्या घरी सुखी रहा." त्यांनी पुढे सांगितले की शिवाजी सावंत आणि इतरांचा भाजप प्रवेश हा त्यांचा वैयक्तिक निर्णय आहे. मात्र सोलापूर जिल्ह्यातील या घडामोडी एकनाथ शिंदे यांच्यासाठी मोठा राजकीय धक्का मानला जात आहे.
एक एक थांबा, पाऊस आलाय.
हो, बोला हो. भाजपमध्ये जाण्याचा निर्णय घेतलाय, काय अशी परिस्थिती आली की भाजपमध्ये जायचा निर्णय आपण घेतला?
15 दिवसाच्या अगोदर आम्ही पदाचे राजीनामे दिले. त्यावेळेला आम्ही शिवसेनेचा राजीनामा दिलेला नव्हता, पक्षाचा. 15 दिवसाच्या आतमध्ये काय निर्णय घ्यायचा ही दिशा ठरवण्यासाठी आम्ही 15 दिवस थांबलो. परंतु वरील श्रेष्ठीकडून आम्ही 2 वेळाला शिष्टमंडळाच्या निमित्तानं पक्ष संघटना आणि पक्षाची स्थिती सांगितली. 15 दिवसानंतरही वरून काय त्याचा आम्हाला बोलावणं आलं नाही. त्यामुळे मी आता काल परवा शनिवारी आम्ही माढा जगदाळे मंगल कार्यालयात सर्व पदाधिकारी, मग मोहोळ असेल, माढा असेल, पंढरपूर असेल, करमाळा असेल, अशा सर्वच कार्यकर्त्यांची मिटिंग त्या ठिकाणी घेतली आणि कार्यकर्त्यांना आणि पदाधिकाऱ्यांना विचारलं आपली पुढील दिशा काय ठरवायची. मग अनेकाच्या बोलण्यामध्ये की आपण आता इतकं होऊन देखील यांना वरच्यांना संघटनेच्या बाबतीमध्ये काही करायचंच नसेल तर आपण भाजप या पक्षामध्ये प्रवेश करायचा असं सर्वानुमते ठरलं. आणि त्याप्रमाणे आम्ही काल माननीय पालकमंत्री गोरेसाहेब शिवाजी सावंत सरांची भेट झाली आणि त्यांनी सांगितलं की बाबा तुम्ही भाजपमध्ये या. त्याप्रमाणे सरांनी आणि काल ज्या वेळेला मुख्यमंत्री या ठिकाणी आले त्यावेळेला माननीय पालकमंत्री आणि मुख्यमंत्र्यांची भेट घालून दिली आणि सविस्तर चर्चा केली. त्यानंतर 2-3 दिवसामध्ये मुंबईला बोलवतो, चर्चा करूया, प्रवेश कुठे घ्यायची याची चर्चा करून निर्णय घेऊ. असं
कोण कोण प्रवेश करणार आहे त्यामध्ये?
की परत जे सगळे 40 लोकांचे राजीनामे दिले ते म्हणजे पूर्णच लोक आहेत.
तानाजी सावंत वगैरे, ते पण आहेत. शिवाजी सावंत वगैरे पण आहेत.
शिवाजी. शिवाजी सावंत मी सांगितलं ना, त्यांनी सांगितलं प्रेस घेऊन तुम्ही निर्णय सांगा आपला काय झाला.
ओके.